जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत विविध पदांकरता भरती निघालेली आहे. तर या भरतीकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर अर्ज करण्याची शेवटची तारीख 11/3/2025 ही आहे. आपण व्हिडिओ पाहण्या अगोदर जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळ न दवडता पाहूया कोणत्या पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर करता एक जागा आहे, एंटोमॉलॉजिस्ट करता पाच जागा आहेत, Program Manager Public Health NHM and 15 FC याच्याकरता आठ जागा आहेत, फिजिओथेरपिस्ट करता एक जागा आहे, फार्मसिस्ट करता दोन जागा आहेत, त्यानंतर सायकियाट्रिक सोशल वर्कर याच्याकरता एक जागा आहे, सोशल वर्कर याच्याकरता एक जागा आहे, डेंटल टेक्निशियन याच्याकरता दोन जागा आहेत, तसेच डेंटल हायजिनिस्ट याच्याकरता एक जागा आहे. तसेच आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे प्रत्येक पद, पदाची जागा, त्याचप्रमाणे त्या पदाकरता असणारं वेतन. तर याकरता शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. तर आपल्याला जी आता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीमध्ये दिसत आहे, सन 2024-25 या वर्षाकरता अंतर्गत कंत्राटी रिक्त भरती आहे. म्हणजे ही जी भरती आहे ही कंत्राटी पद्धतीने होणार आहे. तर पहिलं जे पद आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर. याच्याकरता आपल्याला आपल्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तरी काढून घेऊ शकता. या तक्त्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे अप्पर एज, लोअर एज, त्यानंतर number of post, category wise seats available जे आहेत त्या दिलेल्या आहेत. तसेच इसेन्शियल क्वालिफिकेशन सुद्धा दिलेलं आहे. आपण पाहू शकता स्क्रीनवरती name of cadre, then essential qualification, essential experience and remuneration. तर या जाहिरातीमध्ये आपल्याला हे सर्व दिसत आहे. तसेच ही जी PDF आहे ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व शंकांचं निरसन होईल. ही जी ऑफलाईन पद्धतीनं असणारी जी भरती आहे, या भरतीकरता जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्या जिल्ह्याची आहे. म्हणजेच www. सुरुवातीला या जिल्ह्याचं नाव उस्मानाबाद होतं आणि यानंतर या जिल्ह्याचं नाव हे धाराशिव झालं. त्यामुळं आपल्याला या नोटीस बोर्डवरती Jilha Parishad Dharashiv ZPOSMANABAD.gov.in या संकेतस्थळावर माहिती मिळेल. तसेच नवीन नाव धाराशिव याचंही dharashiv.maharashtra.gov.in याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तसेच परीक्षा किंवा निवडीचे जे काही निकष आहेत ते सुद्धा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. एकूण निवडीकरता 100 गुण दिलेले आहेत. त्याचप्रमाणे अर्ज दाखल करताना जे प्रवेश शुल्क आहे ते प्रवेश शुल्क तुम्हाला जे खुल्या प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांना 150 रुपये, तसेच राखीव प्रवर्गातील उमेदवारांना हे प्रवेश शुल्क 100 रुपये असेल. तसेच याचा तुम्हाला DD काढावा लागेल व हा DD हा जो पाठवायचा आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, तळमजला, जिल्हा परिषद धाराशिव यांच्या नावे तुम्हाला तो काढायचा आहे. तर याच्या संदर्भामध्ये आपल्याला काही माहिती हवी असल्यास नक्की आम्हाला कमेंट करा. तसेच जो ऍप्लिकेशन फॉर्म आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, या स्क्रीनवरती आपल्याला या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो फोटोग्राफ आहे तो तुम्हाला पेस्ट करायचा आहे आणि या ठिकाणी कोणत्या पोस्ट करता तुम्ही अप्लाय करणार आहात त्या पोस्टचं नाव मात्र तुम्हाला करेक्ट लिहायचं आहे. तर चला तर मग ही होती आपली जाहिरात धाराशिवसाठीची आरोग्य विभागाची. तर याकरता किंवा यासारख्या अधिकाधिक जाहिराती आपण आपल्या चॅनलवरती दाखवत असतो. तर अशा अनेक जाहिराती पाहण्याकरता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.